नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं आजचं?
नियोजन सकाळी फोन आलता मोहिलचा, मैदानावर जायचंय आणि इथं मैदानावर आल्यावर मोहिल म्हणला गाडी आणायला लागेल तुला आज. मग
किती दिवसात गाडी आणली आज, काय सांगाल?
झालं की सहा सात महिन्यातून गाडी आणली, सहा महिने तरी.
आणि ते पण बकासूरच्या गाडीवर तुम्ही बसला खूप दिवसातनं, काय सांगाल, कशी पडली गटाला काय?
नाही, बैल अजून पण आहे तसाच मला पळतोय जसा पहिला पळायचा. आज प्रत्येकाच्या तोंडावरती आहे की बैल दोन उड्या तुला जादाच पळतोय.
आणि आता सेमीला पण अं, तुम्ही अं, थोडं ओव्हरटेक केलं मध्ये आल्यावर.
हा, तर गाडी खालून निघाली नाही आपली, वर वर गाडी पण काढली बैलांनी तेव्हा.
आज काय एक्सपिरियन्स आहे तुमचा? आज अं, खूप दिवसातनं ड्रायव्हिंग करताय.
नाही, एक्सपिरियन्स असं काय नाही, बैलाचीच फक्त आपल्याला अख्ख्या खोडी माहिती आहेत, बैल कुठं सोडायचा कुठं धरायचा सगळ्या गोष्टी, त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही कधी बी बसलो तरी.
आणि आज ड्रायव्हिंग केलंय खूप दिवसातनं, काय सांगाल, म्हणजे वेगळं काय वाटतंय आज अं, हे करता एवढ्या दिवसातनं येऊन आपण अं, म्हणजे अं, गाडीवर बसलाय तुम्ही.
नाही, हा- वेगळं पण काय वाटत नाहीये. आपण जेव्हा गाडी आणायचो त्यावेळेस आपण फरकाने एक एक नंबर केलेले आहेत, त्याच्यामुळे तेव्हा काय गर्व नव्हता आणि आता काय गर्व नाहीये. आज स्वतः मोहिल मला बोलला गाडी हाण तू कुठला नाही का, इथं आज आपले दोन्ही ड्रायव्हर नव्हते, त्याच्यामुळं मग मोहिल म्हणला इथं आलो गाडी हाण, म्हणलं हाणतो त्याला काय तेव्हा.
आज अं, घरचा ड्रायव्हर, घरचीच गाडी, काय सांगाल?
नाही, बैल आपल्याला पळतो, विश्वास आहे त्याचा आपल्यावरती, आपल्याला त्याच्यावरती, आपली मान कधी आजपर्यंत त्यांनी खाली नाही घालून दिली.
आणि जसे बकासूरला स्टार आहेत तसे तुम्हाला पण स्टार आहेत, काय सांगाल त्याविषयी?
हा, जेव्हा जेव्हा बकासूरच्या गाडीवर बसले तेव्हा स्टारच आहेत.
म्हणजे अं, गुलालात आहे तुम्ही, तुम्ही नुसतं मैदानात असलं तरी गुलाल आहे, काय सांगाल त्याविषयी?
काय आता परमेश्वराचे काय आशीर्वाद आहे आपल्याला, बैलाचा आशीर्वाद आहे आपल्या बैलासाठी आपण जे काय केलंय ते सगळं आपल्याला महिन्या बैलाच्या रूपातून तरी सगळ्या गोष्टी आपल्याला भेटते ते.
आणि एक अं, गोळी ड्रायव्हर कडे कसं बघताय तुम्ही आज, त्या तुम्ही तुमचा बघून शिक अं, शिकते ते?
नाही, ग- गोळी माझ्यानंतर दोन तीन वर्षांनी आला, पण आता जेवढ्या मी मी पण फक्त बकासूरच्या गाड्या आणायचो. आज मी त्याला खास करून मी त्याला सकाळी म्हणलं, तो मला आज मोहिलने गाडी आणायला लावली, तो आज बघ बैल कसा पळतोय, कसा धारा लागतो, कसा काय होतं उद्या त्याच्याकडून काही चुकी झाली तर प्रेक्षक म्हणा, त्याची फॅन फॅमिली म्हणा, जवळची काहीतरी त्याला ट कमेंट करणारे बसलेले आहेत, त्याच्यामुळे इथून पुढच्या एखाद्या मैदानामध्ये गोळी बकासूरची गाडी आणताना दिसेल. आणि आत्ता महाराष्ट्रातली सगळ्यात सगळ्या गाड्या त्यांनी आणलेल्या आहेत.
गोळी ड्रायव्हर मुळशीवाला बकासूर नंतर तुमच्या नंतर त्याचं नाव हे अं, घेतलं जातं.
हो. हा, त्याच्या आपण त्या आपल्याला जसं बैल पळतो तसा आपण गोळीला सांगणार, शंभर टक्के गोळीला आपल्या एवढा स्पीड बैल लावणार.
काय कान मंत्र द्याल त्याला?
कान मंत्र नाही, त्यांनी आज दिवसभर झाला माझ्यासोबत येतो, त्यामुळे त्याला फक्त त्याची एकच इच्छा होती की एकदा तरी बकासूरची गाडी आणायची. त्याला म्हणलं तू फक्त आज बघ, इथल्या पुढल्या वायद्यात कुठल्याही तुला मी गाडी बसवणार. आणि त्याचा गाडी बसवायचा असं ना मित्रप्रेम नाहीये, कारण त्याच्या पण हातच्याला की त्यांनी पण आता मोठ्या मोठ्या गाड्या आणल्यात कुठं सगळ्या, आणि जाईल त्या मैदानावर गोळीची एक तरी गाडी फायनलला असती.
आणि आगामी
आणि प्रत्येकाची इच्छा असती. आज माय माय घरची चार बैल आहेत, आता उद्या मैदान असेल गोळीला आता फोन केला तर गोळी संध्याकाळचा येतो आपल्या बशी.
त्याच्यामुळं आपण त्याला तर हे नाही.
आणि नऊ तारखेचं ज- जे तुमच्या भागातलं मैदान आहे, सगळी दावण दिसणार आहे का आपल्या?
हा, आपल्या चार गाड्या आहेत.
म्हणजे बबन, साम्राज्य, कबीर्या आणि बा
साम्राज्य, कबीरा आणि रायफल म्हणून बकासूरचा अजून झालेलं नाही.
अजून काय सांगाल, कसं असणार आहे नियोजन, का घरचे सास पळवणार आहे?
नाही, प्रत्येकाला पायऱ्या आहे साम्राज्याची. आमची आमच्याकडून अपेक्षा आहे साम्राज्य राहावं ह्यावेळेस, कारण आता बैलाला गती आहे, त्याच्यामुळे सगळे वेगवेगळे पायऱ्या आहेत आता.
आजच्या मैदानाविषयी काय सांगाल, कसं ब- आयोजित अं, केलेलं आहे काय?
नाही, मैदान अतिशय म- म- सुंदर चाललेलं आहे, पार नाही का एकदम पारदर्शक चाललंय. चिठ्ठ्या वगैरे सगळे पारदर्शकपणा दाखवते ते आयोजक वगैरे, आणि सगळं हे चाललंय.
गोळी काय सांगशील आज अं, तुम्ही इकडे अं, गाडीवरनं इकडे, म्हणजे
काय वैभव मामा प्रेमी.
आज सगळे भागवाले एकत्र झालाय, काय सांगाल?
आनंद आहे, सगळी मुळशीतली म्हणजे बैलासाठी एकत्र आहेत.
म्हणजे ज्या मुळशी तालुक्याचं नाव बकासूरनं केलं, हे बाकीच्यांनी केलं, तसं तुमचं पण नाव घेतलं जातंय, काय सांगाल?
तर आमचं नाव आहे, तो पण करतोय, मी पण करतोय मुळशीचा.
आणि बकासूरची गा- गाडीवर कधी बसताना तुम्ही दिसणार आहे, काय सांगाल?
तर शेट का सांगतात आमचे, काय माहिती.
म्हणजे गावचाच साज सगळा पळताना दिसणार आहे का?
दिसणार ना.
तुमची काय इच्छा आहे, म्हणजे बकासूर बद्दल काय सांगाल?
बकासूर बद्दल म्हणजे तो देव आहे, महाराष्ट्राला अख्खे वेळ लावून सोडले. त्याची जो टीका करतो तो त्यांना उत्तर देतो.
आणि तुम्ही भले म्हणजे अ, बाकीच्या सगळ्या गाडीवर ब- बसून झालेले आहे. तुमची तेवढी एकच इच्छा राहिली असेल.
हा, राहिले ना, ते ते करणार पूर्ण लवकरच मामा.
आपण लवकरात लवकर गुळीला आपण योग देणार. आणि याच एकदा नाही की त्याला खुश करायचं एकदा बैल, त्याला एकदा जजमेंट आलं की इथून पुढं गुळी पण दिसन गाडी.
म्हणजे अ, बाकीचा ड्रायव्हर तयार का?
हा अगं आपल्या जी आज तो आज त्याला आपण अजून एकदा बकासूरच्या गाडीवर बसवलेलं नाही, पण आज आमच्या कुठल्याही दावणीतल्या बैलाची त्याला गाडी आणायला बोलवलं तर तो एका फोनवर येतो आपल्या. त्याच्यामुळं भागवायला असं नाही आहे, ते प्रेम आहे त्याचं आपल्यावरती, त्याच्यामुळं.
आणि गुरुबद्दल काय सांगाल मामा, आज कसं पळलाय गुरु?
नाही, बैल चांगला पळला आज, बैल गटाला पण थोडा मापात, पण सेमीला चांगला बैल पळाला.
अगदी तुम्ही कासरं पण हातात धरलेलं मध्ये थोडं गाडी आणताना.
न हा गटाला गटाला धरलं होतं, सेमीला काय होतं सगळ्या आपले गाडी होती आप्पांची आपली, ती बी गाडी चांगली पळणारी होती.